नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीत माहिती देत असतो. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा अकरावा सामना लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध पंजाब किंग्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. मित्रांनो, हा सामना लखनौच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर लखनौचे ग्राउंड स्पिन फ्रेंडली आहे, तेथे स्पिनर्सला मदत मिळते. दोन्ही टीमामध्ये तीन सामने खेळवले गेले आहेत. लखनौ सुपर जायंट्सनी दोन सामने जिंकलेले आहेत आणि पंजाब किंग्सनी एक सामना जिंकलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्सकडून क्विंटन डिकॉक आणि देवदत्त पडिक्कल सलामीला येईल. एक बाद झाल्यानंतर के एल राहुल, चार नंबरला आयुष बदोनी, पाच नंबरला निकलस पुरन, सहा नंबरला मार्कस स्टॉयनिस, सात नंबरला कृणाल पांड्या, आठ नंबरला रवी बिश्नोई, नऊ नंबरला मोहसिन खान, दहा नंबरला नवीन उल हक आणि अकरा नंबरला यश ठाकूर. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लखनौ सुपर जायंट्सकडून दीपक हुड्डा खेळण्यासाठी येईल. पंजाब किंग्सकडून शिखर धवन आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर प्रद्युमन सिंग, चार नंबरला लिओंग लिव्हिंगस्टोन, सहा पाच नंबरला सॅम करन, सहा नंबरला जितेश शर्मा, सात नंबरला यश सिंग, आठ नंबरला हरप्रीत बरार, नऊ नंबरला हर्षल पटेल, दहा नंबरला कगिसो रबाडा, अकरा नंबरला राहुल चहर आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून अनु अर्शदीप सिंग पंजाब किंग्सकडून येईल. तर मित्रांनो, टॉप ऑर्डर दोन्ही टीमचे स्ट्रॉंग आहे. लखनौ सुपर जायंट्सकडून Quinton de Kock, K L Rahul, Devdutt Padikkal, Ayush Badoni, Nicholas Pooran हे टॉप ऑर्डरमध्ये खेळतील. तर पंजाब किंग्सकडून शिखर धवन, Jonny Bairstow, Prabhsimran Singh, Liam Livingstone, Sam Curran हे पंजाब किंग्सची टॉप ऑर्डर असणार आहे. दोन्ही टीमची स्पिन अटॅक. लखनौ सुपर जायंट्सकडून कृणाल पांड्या, रवी बिश्नोई, दीपक हुड्डा हे स्पिन बॉलर आहेत. तर पंजाब किंग्सकडून राहुल चहर, हरप्रीत बरार हे लिओंग लिव्हिंगस्टोन हे स्पिन बॉलर असणार आहेत. दोन्ही टीमचे फास्ट बॉलर्स बी स्ट्रॉंग आहेत. लखनौ सुपर जायंट्सकडून यश ठाकूर, नवीन उल हक, मोहसिन खान, मार्कस स्टॉयनिस हे फास्ट बॉलर असणार आहेत. तर पंजाब किंग्सकडून सॅम करन, हर्षल पटेल, कगिसो रबाडा, अर्शदीप सिंग हे फास्ट बॉलर असणार आहेत. मित्रांनो, या मॅचमध्ये लखनौ सुपर जायंट्स थोडी फेवरेट असणार आहे. मला वाटते लखनौ सुपर जायंट्स ही मॅच जिंकेल. तर आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.